मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढू, कार्यकर्त्यांनी Congress निरीक्षकांकडे ही मागणी केलेली आहे. स्वबळावर लढण्यावर कार्यकर्ते ठाम असल्याचं देखील बोललं जात आहे. Congress नेते सचिन मोहिते यांनी ही माहिती दिली आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mumbai Congress ची बैठक पार पडली आणि या बैठकीत स्वबळाचा सूर ऐकायला आलाय. सर्व कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाच्या निरीक्षकांकडे व्यक्त केल्याचं देखील बोललं जात आहे. ही माहिती Congress चे जिल्हा सरचिटणीस सचिन मोहिते यांनी दिलेली आहे.
महापालिका निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आम्ही मीटिंग घेतली आहे. आमच्या पक्षाने ज्या निरीक्षक नेमलेत त्यांच्या उपस्थितीत ही मीटिंग झाली आहे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळावर लढावं आणि त्याने पक्ष संघटना पण मजबूत होईल आणि पक्षाच्या ताकदीने आम्ही निवडून पण येऊ. कारण आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचा आमचा अतिशय चांगला परफॉर्मन्स होता आणि त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण मनोबल उंचावलं आहे आणि त्यामुळे आम्हाला जिंकण्याच्या तयारीनेच आम्ही आता मैदानात उतरणार आहोत.
तर या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, नेमकी काय मागणी Congress कार्यकर्त्यांनी पक्ष निरीक्षकांकडे केली आहे?
अगदी बरोबर आहे. आज दक्षिण मध्य Mumbai तील Congress पदाधिकारी आणि जे वॉर्ड अध्यक्ष आहेत त्यांची बैठक जी आहे ती टिळक भवन या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी जसा Shiv Sena नं स्वबळाचा नारा दिलेला आहे तशाच प्रकारचा जे Congress चे कार्यकर्ते पदाधिकारी होते त्यांचं सुद्धा म्हणणं होतं की आपणही स्वबळावर येणारी महापालिका निवडणूक लढवावी. दक्षिण मध्य Mumbai त 36 नगरसेवक पदासाठी उमेदवार निवडून दिले जातात आणि 36 पैकी 30 जागा ज्या आहेत त्या आपण निवडून आणू शकतो अशी जी मागणी आहे ती केलेली आहे आणि त्यामुळे आपण स्वबळावरच लढावं. त्याचबरोबर जे कार्यकर्ते आहेत ज्यांनी लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेहनत घेतलेली आहे. Congress चे कार्यकर्ते घरोघरी गेलेले आहेत आणि त्याचा फायदा होऊ शकतो. याचबरोबर प्रत्येक वॉर्डामध्ये 2 जे उमेदवार असतील किंवा जे कॅन्डिडेट आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही आता महापालिका निवडणुकीची तयारी करा आणि त्या अनुषंगाने आज Mumbai त दक्षिण मध्य Mumbai मतदारसंघामध्ये
निश्चित मनोज, अगदी चरण सिंग सप्रा Congress चे नेते आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. चरण सिंगजी, नेमकी काय मागणी कार्यकर्त्यांनी केली आज? बरं, आपण ही सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहतोय. स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आज या बैठकीत कार्यकर्त्यांनी ही इच्छा बोलून दाखवलेली आहे. तर प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. मनोज, बोला.
येत्या निवडणुकी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये Congress चं प्रदर्शन चांगलं राहील असं म्हणणं आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये Congress ला दक्षिण मध्य Mumbai मध्ये चांगल्या प्रकारचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर Mumbai तल्या इतर ठिकाणी सुद्धा झालेला आहे. आणि जे पदाधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की आपणही स्वबळावरच लढावं. महाविकास आघाडीत असताना आपल्याला कमी जागा मिळतील.
अगदी मनोज, अगदी अगदी 2 मिनिटांसाठी तुम्हाला थांबवते कारण चरण सिंग सप्रा आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. चरण सिंगजी, स्वागत आहे आपलं Zee 24 तास मध्ये. कार्यकर्त्यांनी आज काय मागणी केली आहे?
हो. नाही, हीच मागणी आहे कार्यकर्त्यांची की ही जी निवडणूक आहे महानगरपालिकेची स्वबळावर लढायची, कारण ही संधी आहे कार्यकर्त्यांना जे त्यांची स्वतःची जी लीडरशिप दाखवायची वगैरे, आणि शेवटी ही संधी कार्यकर्त्यांना दिली पाहिजे असं त्यांची मागणी होती. आता त्यांची जी मागणी आहे ते आम्ही आमचे वरिष्ठ जे आहेत, जे AICC चे इन्चार्ज आहेत श्री रमेश चेन्निथला किंवा इतर जे आमचे दिल्लीच्या नेतृत्व आहे त्यांना आम्ही कळवणार की ही कार्यकर्त्यांची भावना आहे. त्याच्या अनुषंगाने मग जे वरिष्ठ आहेत ते निर्णय घेतील.
निश्चित. धन्यवाद चरण सिंग सप्रा, Congress चे नेते आपल्याबरोबर जोडले गेलेले होते.
हो.
ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच कार्यकर्त्यांची Congress निरीक्षकांकडे मागणी, स्वबळावर लढण्यावर कार्यकर्ते ठाम असल्याचं सचिन मोहिते यांनी म्हटलंय. आणि या कार्यकर्त्यांनी इच्छा देखील निरीक्षकांकडे बोलून दाखवलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. तर मनोज आपले प्रतिनिधी देखील आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. मनोज, खूप खूप धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.